नमस्कार, मी अमृता नारंगीकर. आपण पाहत आहात Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा. पाहूया आजचा स्पेशल रिपोर्ट.
अर्नाळा पोलीस स्टेशनच्या बाजूला जप्त केलेल्या कारचा अचानक स्फोट होऊन भीषण आग लागली आहे. ही आग इतकी भयंकर होती की त्यामध्ये आजूबाजूच्या सगळ्या गाड्या जळून खाक झाल्या. आगीची माहिती मिळताच अर्नाळ्याचे सरपंच श्री नंदकुमार घरत यांनी अग्निशामक दलाला पाचारण केले. अग्निशामक दलाच्या दोन गाड्या घटनास्थळी दाखल होऊन आगीवर नियंत्रण मिळवले. या घटनेमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. उमेश कडूसह नितीन वैती, Maharashtra Superfast News, Arnala.
तिकडचं झालंय का तिकडचं झालंय तिकडचं खालचं
बोर्डवरती धुवा लागलाय बोर्डवरती.
त्या साईडचं हो, त्या साईडचं निघलंय का सगळं?
इथे घुसव डायरेक्ट इथे या कोपऱ्यात.